नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, 9 एप्रिलला गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्यच. झालेल्या गेलेल्या गोष्टी विसरून नव्या वर्षाचं स्वागत जोमाने करण्याचा हा दिवस म्हणजे चैत्र पाडवा. तर बघा, असं सांगण्यात येतं की चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नववर्षाचा प्रारंभ होतो आणि ब्रह्मपुराणात म्हटलं आहे की या तिथी रोजी ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली होती. या दिवशी असंही सांगितलं जातं की या दिवशी प्रभू रामचंद्राने सीतामातेला घेऊन ते अयोध्यामध्ये पधारले होते. तर बघा, आता आपण गुढी कशी उभारावी, काय काय करावं हे सगळं आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला 9 एप्रिलला लवकर उठायचं आहे, कारण मुहूर्त सकाळी 6 ते 10:15पर्यंतच आहे. त्यामुळे लवकरात लवकर उठून आपल्याला गुढी उभारायची आहे. तर सकाळी उठून छान सुचिरभूत होऊन घरासमोर गोमूत्र आणि हळदीचं पाणी शिंपडून हळदीचं लेपन करून दाराला आंब्याच्या पानांचं तोरण आणि झेंडूंच्या फुलांचा हार किंवा माळ आपण छान घालायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर असेल तर छान चैत्रांगणची रांगोळीसुद्धा तुम्ही किंवा कुठली पण रांगोळी तुम्ही दरवाजासमोर किंवा तुमच्या मेन दरवाजासमोर तुम्ही घालू शकता. त्यानंतर बघा, आपल्याला गुढी उभारायला वेळूची काठी लागते, तर ती आपल्याला घ्यायची आहे. वेळूच्या काठीला छान तेल लावायचं आहे, कोमट पाण्याने स्नान घालायचं आहे. नंतर ती स्वच्छ पुसून घेऊन त्याला हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वेळूच्या काठीला छान वस्त्र म्हणजेच बघा, इथे तुम्हाला नवीन साडी घ्यायची आहे. कलर तुम्ही छान शुभ कलर घ्या, काळे वगैरे असे घेऊ नका. तुम्हाला जसं आपण तुम्हाला जर माहिती असेल तर आपल्याकडे गौरी गणपती असतो. आपण गौरींना दरवर्षी नवीन साडी, कोरी साडी आपण बाजूला काढून ठेवतो. आपण त्यांना वापरलेल्या साड्या कधीच नेसवत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला गुढीलासुद्धा छान कोरी नवीन न धुतलेली साडी आपल्याला इथं वापरायची आहे. त्यातली त्यात रेशम, खणाची साडी हे तुम्ही वापरू शकता. पीस मात्र प्लीज वापरू नका, साडीच वापरा. नंतर साडीच्या छान निऱ्या घालून ती काठीला सुताने किंवा लाल धाग्याने किंवा आपल्या नॉर्मल सुताने त्याला छान बांधून घ्या. साखरेची माळ, आंब्याची ढाळी किंवा आंब्याची पानं, झेंडूंचा हार किंवा माळ, किंवा झेंडू नाही मिळालं किंवा अवेलेबल नसेल तर तुम्ही कुठलाही हार असं गुढीला छान बांधून घ्या.
त्यानंतर तांब्याचा कलश घेऊन त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढून बाजूला तुम्हाला 5 पट्टे ओढून घ्यायचे आहेत. त्यानंतर तो उपडा ठेवायचा आहे. बघा, आता गुढी उभारताना तुम्ही म्हणजे उभारण्याच्या पूर्वी तुम्ही एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र इथं मी दिलेला आहे. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन् वत्सरे नित्य मद्गृहे मंडलम कुरु. हा तुम्हाला गुढी उभारण्यापूर्वी हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार. तर तुम्ही गुढी हा मंत्र म्हणून तुमच्या प्रवेशद्वाराच्या समोर उभारायची आहे. बघा, आजकाल फ्लॅट सिस्टम आहे, एक एकदा सोसायटीचे रूल्स असतात, अलाउड नसतं. त्यामुळं तुमच्या इथं जर अलाउड असेल तर तुम्ही नक्की उभारा, नाहीतर तुम्ही गॅलरीमध्ये पूर्व पश्चिम उभारू शकता. गुढी उभारताना पाटावर किंवा चौरंगावर उभारावी. नुसती फरशीवर गुढी कधीच उभारू नये. छान एक पाट घेऊन किंवा चौरंग घेऊन खाली रांगोळी काढून घ्यावी. हळद कुंकू वाहून तांदूळाची गोल रास घालून परत त्यावर हळद कुंकू वाहून त्यावर गुढी उभारावी. नागवेलीची पाने म्हणजे 2 पाने म्हणजे एक विडा, एक सुपारी आपण ठेवायची आहे. तुमच्याकडं जर 1 रुपयाचा कॉईन हळकुंड ठेवत असतील, जशी प्रथा असेल तसं तुम्ही करा. एक नारळ ठेवावा गुढीजवळ. नंतर कडुलिंबाची जी पानं आहेत त्यात मीठ, हिंग, मिरी, ओवा आणि साखर घालून ते वाटून हे गुढीजवळ ठेवून मग ते सगळ्यांनी खावे. आणि जमल्यास तुम्हाला तेव्हा आरती करून छान गुढीला दूध साखराचा नैवेद्य दाखवावा. जेव्हा तुमचा नंतर जेवणाचा नैवेद्य होईल, जेव्हा तयार होईल तेव्हा तुम्ही दाखवा, पण तोपर्यंत तसंच ठेवू नका. गुढीला दूध साखरेचा नैवेद्य तरी दाखवा. तर बघा, अशा साध्या सोप्या तऱ्हेने जशी तुमची प्रथा असेल, जसं तुम्ही उभारत असाल तसं, पण ह्या रीतीने सांगितल्याप्रमाणे तुम्ही गुढी उभारा आणि गुढीपाडवा हा आपला सण छान साजरा करा. आपलं नवीन वर्ष आपल्याला छान जाणार हे मनोकामना करा आणि तसाच तो साजरा पण करा. त्या दिवशी नवरात्री पण चालू होत आहे. सो आपली स्वामी सेवा, दुर्गा सप्तशतीचे आपले पाठ करायचे आहेत. जर तुम्हाला 14 जमलं नाही तर एक पाठ तरी नक्की करा. महालक्ष्मी अष्टकम आपल्याला लवंगा घेऊन सिद्ध करायचं आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. आणि हा अत्यंत प्रभावी उपाय आणि ही सेवा आहे, त्यामुळं ही करायला विसरू नका. तर अशा रीतीने छान गुढीपाडवा साजरा करा आणि आई भगवतीची सेवा करायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.